नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण तापले आहे. विरोधकांसह सत्ताधाऱ्यांमध्ये देखील मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून दोन गट पडले आहेत. त्यात आता सत्ताधाऱ्यांकडून दोन्ही समाजांना देखील नाराज न करता आरक्षण देण्यावर भर दिला जात आहे. मात्र यामध्ये ओबीसी समाजाकडून मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसीतून मिळणाऱ्या आरक्षणाला विरोध केला जात आहे. त्यामध्ये सत्तेत असलेले छगन भुजबळ देखील सरकारच्या विरोधात उभे ठाकले आहे. त्यात आता अजित पवारांच्या आरक्षणाच्या भूमिकेवरून भुजबळांनी अजित पवारांवर निशाणा साधला आहे. यामुळे महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान अजित पवारांच्या आरक्षणाच्या भूमिकेवरून भुजबळांनी अजित पवारांवर निशाणा साधला आहे. ते म्हणाले की आरक्षण म्हणजे गरीब हटावाचा कार्यक्रम नाही. मराठा एक समाज एक जात आहे, तर ओबीसी हा एक वर्ग आहे. त्यामध्ये अनेक जाती आहेत, त्या सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत. आर्थिकदृष्ट्या आरक्षण देण्याला आमचा विरोध आहे. एवढंच नाही तर आरक्षणाबाबत विचारले असता त्यावर ते म्हणाले होते की राजकारण करताना मी कधीही जातपात किंवा नात्याचा विचार करत नाही. मी फक्त माणूस म्हणून पाहतो आणि मदत करतो. काही लोक जातीचे वेड डोक्यात घालण्याचा प्रयत्न करतात, समाजात तेढ निर्माण करतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केले होते. त्यामुळे कोणालाही त्यांच्या मागण्याप्रमाणे आरक्षण मिळावे यावर कुणाचं दुमत असल्याचं कारण नाही. यावर कुणी राजकारण करत असेल तर त्यांना आवर घाला, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. अजित पवारांच्या या वक्तव्यावर भुजबळ यांनी त्यांच्यावर निशाणा साधला आहे. त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे आणि सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की कळवा.